नमस्कार मित्रांनो, मी Dr.Dhanaji Rane या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Maharashtraचे चेरापुंजी म्हणून ओळखले जाणारे गाव म्हणजे किटवडे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे आलो आहोत. पावसाळ्यातील कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त पाऊस पडणारं हे किटवडे गाव आहे. त्यामुळे याला Maharashtraचे चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं. या किटवडे गावातील जंगलामध्ये आरोग्यासाठी उपयुक्त असणाऱ्या दुर्मिळ शिकाकाई या झाडाविषयी आपण माहिती घेणार आहोत. या शिकाकाईच्या शेंगामध्ये vitamin H, vitamin E, vitamin C असल्यामुळं हे केसांच्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे. या शिकाकाईच्या पावडरच्या वापरामुळे केसांसाठी अनेक फायदे होतात. एक नंबर, केसांचे आरोग्य चांगले राहते, केसातील कोंडा निघून जातो, केसातील गळती थांबते, तसेच केस काळे होतात, केस लांब सडक मऊ व चमकदार होतात, तसेच केस दाट होतात, तसेच केस तुटत नाहीत. पूर्वीच्या काळी या शिकाकाईचा वापर जुनी जाणती माणसं केसांच्या आरोग्यासाठी व अंगाला लावण्यासाठी करत असत. तर या शिकाकाईचं संपूर्णपणे आयुर्वेदिक व नैसर्गिक असल्यामुळं केसांच्या आरोग्यासाठी शिकाकाईची पावडर नेहमी वापरणे हिताचे असते. आपण बाजारात विविध प्रकारचे केमिकलयुक्त महागडे शॅम्पू केसांच्या आरोग्यासाठी वापरण्यापेक्षा अगदी नगण्य आणि अगदी कमी किमतीत सहज उपलब्ध होणारी आयुर्वेदिक हे शिकाकाई केसांच्या आरोग्यासाठी वापरणं हे हिताचं आहे. तसेच या बहुगुणी शिकाकाईच्या झाडांची संवर्धन व जोपासना करणे ही काळाची गरज आहे असे मला वाटते. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.